नमस्कार. राज्यातील विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात पुढील दोन दिवस हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार वाऱ्याची चक्रीय स्थिती दक्षिण गुजरात, मराठवाड्यात आणि विदर्भाच्या असल्यास या भागात पावसाची शक्यता आहे. विदर्भातील अनेक जिल्ह्यांना गारपिटीने तडाखा दिलाय, त्यामुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले. हवामान खात्याने आजही राज्यात पावसाचा इशारा दिलाय. विदर्भातील पुढील दोन ते तीन दिवस अवकाळी पावसाची शक्यता असून मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये पाऊस होईल असं हवामान खात्याने सांगितलं आहे. हवामान विभागाच्या माहितीनुसार पुढील अठ्ठेचाळीस तासात विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात विजांच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. शेतकऱ्यांनी पिकांची काळजी घ्यावी असा सल्लाही हवामान खात्याकडून देण्यात आला आहे. विदर्भात विदर्भात कुठे पावसाचा इशारा? विदर्भातील नागपूर, वर्धा, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया आणि भंडारा या जिल्ह्यांना पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. काही जिल्ह्यांमध्ये गारपीट देखील होऊ शकते असंही हवामान खात्याकडून सांगण्यात आले. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.